नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी अतिशय असे healthy laddoo बनवणार आहे. खास थंडीमध्ये बनवले जातात असे हे लाडू, पौष्टिक आणि आपल्या आरोग्यासाठी खूप असे उपयुक्त लाडू होणार आहेत. बघा, साहित्य एक एक करून मी तुम्हाला दाखवणार आहेच. सर्वात पहिले तर आपण गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपण साजूक तूप टाकून घेणार आहोत. साधारण दोन मोठे चम्मच एवढं तूप टाकायचं आहे आणि तूप गरम करून घ्यायचंय. तूप छान असं गरम झालेलं पाहिजे, म्हणजे हा जो डिंक आपण या तुपामध्ये तळून घेणार आहोत तो व्यवस्थित असा तळला जाईल, त्यामुळे तूप गरम करून घ्यायचं आहे. आता मी एक खडा याचा टाकून बघते, तर अजून थोडंसं आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचंय. बघा, तर आता छान असं फुलून वरती आला हा डिंक की समजायचं तूप गरम झालेलं आहे व्यवस्थित. त्यामध्ये आपण हा डिंक टाकून घेणार आहोत आणि शक्यतोवर डिंकाचे बारीक बारीक असे तुकडे करून टाका, म्हणजे जर मोठे खडे घेतले तुम्ही तर तो डिंक तुम्ही फोडून यामध्ये टाकू शकता. आता हा आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे डिंक तळून झाला आहे, तो आपण एका ताटामध्ये असा काढून घेऊ. डिंक जर व्यवस्थित तळला नाही तर तो दाताखाली बघा असा कचकच लागतो, त्यामुळे व्यवस्थित तळून घ्या आणि मध्यम आचेवर तळा. आता हा थंड व्हायला ठेवणार आहोत आपण. आता याच तुपामध्ये आपण हे शंभर ग्राम बदाम घेतले आहेत, ते थोडेसे तळून घेऊ.
याला फार असं तळायचं नाही बघा, थोडासा या बदामचा रंग चेंज झाला की लगेच आपण हे काढून घेणार आहोत. <clears throat> तुम्ही कोरडे देखील हे भाजू शकता, पण मी इथे तुपामध्ये भाजून घेत आहे. याचा छान असा स्वाद येतो लाडूमध्ये. आता हे बदाम सुद्धा मी छान भाजून घेतले आहे किंवा तळून घेतले आहे. त्याच तुपामध्ये आपण काजू सुद्धा तळून घेणार आहोत. काजू आणि बदाम आपण समप्रमाण घेतला आहे, शंभर ग्राम एवढे. काजूला फार वेळ लागत नाही तळायला, त्यामुळे आपण बदाम आधी तळून घेतले आहे, काजू नंतर तळत आहोत. तर हे सर्व आपल्याला वेगवेगळंच तळून घ्यायचं किंवा भाजून घ्यायचं आहे. आता ही जी गोडंबी घेतली आहे आपण ती सुद्धा थोडीशी परतून घेऊ या तुपावरती. गोडंबीला सुद्धा जास्त वेळ भाजायचं नाहीये, लगेच काढून घ्यायचं आपल्याला. तूप गरम असल्यामुळे कसं पटकनी ह्या वस्तू भाजल्या जातात गरम तुपामध्ये. तर असं हे आपण भाजून घेतलं आहे. आता याच तुपामध्ये आपण हे खोबरं सुद्धा भाजून घेणार आहोत. तर इथे मी अडीचशे ग्राम एवढं खोबरं घेतलं आहे, म्हणजेच पाव किलो खोबरं घेतलं आहे. आता हेही मध्यम आचेवरती मस्त असं सोनेरी रंग येवस्तोवर भाजून घ्यायचं. आता इथे खोबरं सुद्धा भाजून झालं आहे, आपण तेही काढून घेणार आहोत. बघा, खोबरं जास्त नाही भाजायचं, इथे फक्त थोडंसं असं याचा रंग चेंज झाला की काढून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, लाडू खायला खूप छान लागतात आणि फार दिवस टिकतात सुद्धा, त्यामुळे हे खोबरं भाजून घ्यायचं. तुम्ही इथे खोबऱ्याचं म्हणजे खोबरं किसून देखील घेऊ शकता. मी इथे काप करून घेतले आहेत. आता ह्याच राहिलेल्या तुपामध्ये आपण खारीक देखील भाजून घेऊ किंवा परतून घेऊ. तर खारीक काय होतं कधी कधी मिक्सरच्या जारमध्ये टाकल्यावरती पाते तुटायला लागतात. त्यामुळे काय करायचं, ही खारीक बारीक करण्याआधी एक दोन तास फ्रीजरमध्ये ठेवायची आहे. म्हणजे एखाद्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून तुम्ही हे फ्रीजरमध्ये ठेवू शकता आणि नंतर याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरला पावडर करू शकतो. अगदी छान अशी बारीक पावडर तयार होते. शिवाय मिक्सरचे भांडेसुद्धा म्हणजे पातेसुद्धा तुटत नाहीत. तर ही ट्रिक लक्षात ठेवा आणि एकदा करून बघा. याच्या बी काढून घेतल्या, एक जे देठाकडील भाग असतो तो काढून घेतला आणि मी याचे असे बारीक तुकडे करून घेतले आहे आणि फ्रीज फ्रीजरमध्ये ठेवून नंतर हे म्हणजे आपल्याला जेव्हा तुपामध्ये किंवा कोरडे भाजायचे त्याआधी दोन तास आपल्याला हे बाहेर काढून ठेवायचे आहे फ्रीजरमधून आणि नंतरच हे भाजायचे आहेत. तर आता हे सुद्धा भाजून झालं आहे. आपण ही खारीकसुद्धा काढून घेणार आहोत. तुम्ही इथे पिवळी खारीक देखील घेऊ शकता. तर मस्त असं हे परतून झालं आहे. मी इथे साधारण अर्धा वाटी एवढं तूप घेतलं होतं, दोन मोठे चम्मच. तर तुम्ही पाहू शकता आपण तेवढ्याच तुपामध्ये हे सर्व जिन्नस जे आहेत ते भाजून घेतले आहे. आता मात्र आपल्याला कणिक भाजायचं आहे, त्यामुळे एक चम्मच तूप आपण अजून यामध्ये टाकणार आहोत. आता हे तूप मेल्ट झालं की यामध्ये आपण साधारण दोन वाट्या एवढं हे कणिक टाकून भाजून घेणार आहोत. दोन वाट्या पुरे आहे एवढ्या साहित्यासाठी. आता हे तुपावरती आपण एकदम मध्यम आचेवर खरपूस खमंग याचा सुगंध सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. आणि गॅसवर म्हणजे मध्यम आचेवरच हे पीठ भाजायचं आहे. हे पीठ नॉर्मल आपलं जे चपात्यासाठी दळून आणतो आपण तेच पीठ आहे. तर फक्त चाळून घेतलेलं आहे मी. आता हे तुपावरती छान असं भाजून घेते, तोपर्यंत हे बाकीचं जिन्नसुद्धा थंड होतील, म्हणजे आपल्याला पटापट मिक्सरला बारीक करता येईल. यात तुम्ही मेथी टाकू शकता, अजून उडदाची डाळ असते त्याची त्याचं पीठ देखील टाकू शकता. मी माझ्याकडे जेवढं साहित्य होतं त्यामध्येच हे पौष्टिक लाडू बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर असेही खूप छान लागतात, नक्की बनवून बघा जेवढं आपल्याकडं साहित्य आहे त्या साहित्यामध्ये. किंवा मग तुम्ही अजून यामध्ये मनुके, पिस्ता, अक्रोड ॲड करू शकता, तेही अजून पौष्टिक होतील.
तर आता हे चांगलं आपण पाच ते सात मिनिटं मध्यम आचेवर पीठ भाजून घेणार आहोत. आता हे पीठ ना मस्त असं भाजून झालं आहे, खमंग असा सुगंध येत आहे आणि तुम्ही पाहू शकता याला असं तूप सुटत आलेलं आहे. आता इथे गॅस बंद करायचा आणि हे पीठ आपण थंड करून घेणार आहोत. तुम्ही एका भांड्यात काढूनही थंड करू शकता. मी याच पॅनमध्ये राहू देते थंड व्हा होण्यासाठी, म्हणजे जास्त पसारासुद्धा होणार नाही. आता हे थंड व्हायला ठेवते. इकडे हे जे काजू, खारीक, खोबरं आणि बदाम आपण तेल तुपावरती भाजून घेतलेले आहेत ते सुद्धा थंड झालेले आहेत. आपण बारीक करून घेणार आहोत. सर्वात आधी या मिक्सरच्या जारमध्ये बदाम टाकते मी आणि काजू हे आपण भरड करून घेणार आहोत. याची अगदी पावडर करायची नाही आपल्याला, यामध्ये असं थोडेसे असे तुकडे राहिले पाहिजे. याच भांड्यात गोडंबी सुद्धा टाकलेली आहे तुपावर परतलेली. हे अगदी एक थोडंसं असं फिरवून घ्यायचं मिक्सरला, म्हणजे भात याचा पूड तयार होते. तर अशीही आपण जाडसर पावडर वाटून घेतली आहे, म्हणजे भरडून घेतली आहे. ती याच ताटामध्ये काढून घेणार आहोत आपण. आणि आता खोबरं टाकून घेते. खोबरं सुद्धा एकदा फिरवून घ्यायचं आहे, खूप असं बारीक करायचं नाही, जाडसर आपण भरड करून घेऊ, म्हणजे ते खाता वेळेस तर खूप छान लागतात लाडू. अगदीच पावडर केली तर मग ते खूप म्हणजे असं अगदीच काय म्हणू त्याला चिकट चिकट लागतील, त्यामुळे थोडंसं जाडसरच हे भर भरड करून घेऊ. तर असं हे आपण खोबरंसुद्धा जाडसर असं वाटून घेतलं आहे, ते सुद्धा याच ताटात आपण एका साईडनं काढून घेणार आहोत. नंतर हे सर्व आपण मिक्स करणारच आहोत, फक्त काढता वेळेस थोडंसं वेगळं वेगळं काढायचं आहे. म्हणजे काही जिन्नसला फार वेळ लागतो, काही जिन्नस पटकन बारीक होतात किंवा भाजल्या जातात, त्यामुळे असं करायचं आहे. आता खारीक आणि हा डिंक फक्त आपण असं हाताने चुरून घेणार आहोत, त्याला मिक्सरमध्ये बारीक करायची गरज नाही. आता हे खारीकही आपण अगदी मिक्सरवरती बारीक करून घेतली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. अगदी सहज आपण कितीही बारीक पावडर याची बनवू शकतो जर आपण खारीक फ्रीझरमध्ये ठेवली तर.
आता हे जो डिंक आहे तो मी हातानेच असा चुरून घेते. तुम्ही मिक्सरला बारीक करू शकता. हा सहज असा बारीक होत आहे बघा, छान तळल्यामुळे. आणि इकडे पीठ देखील थंड करायला ठेवलं आहे आपण. हे बारीक करून घेते मी संपूर्ण. तर आता हे सर्व आपण वाटून घेतलं आहे. हे एकजीव करून घ्यायचं आहे संपूर्ण. हे पीठ देखील थंड झालं असेल. आपण पीठ एकदा चेक करूया. हे साईडला ठेवते आणि इथे तुम्ही पाहू शकता पीठ पण थंड झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, या पिठामध्ये गूळ मिक्स करणार आहे आणि छान असा बारीक करून घेणार आहे. पीठ थंड झाल्याच्या नंतरच टाकायचा मात्र हा गूळ. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे आपण खारीक देखील वापरलेली आहे. खारीकही गोड असते, फक्त बाकीच्या जिन्नससाठी आणि हे जे गव्हाचं पीठ घेतलं आहे त्यापुरताच आपल्याला गूळ टाकायचा आहे. तो सुद्धा आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण घेऊ शकतो. इथे तुम्हाला गूळ नसेल टाकायचा तर पिठी साखर टाकू शकता. पिठी साखर सगळं हे मिक्स केल्याच्या नंतर टाकायचं आहे. आता इथे मी फक्त हा जो गूळ आहे तो पिठामध्ये मिक्स करत आहे आधी, नंतर <clears throat> या बाकीच्या जिन्नसमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर यात गुळाचे जे खडे असतात ते सगळे आपल्याला मोडून घ्यायचेत आणि चांगला एकजीव करून घ्यायचा आहे हा गूळ. त्यामुळे पिठात मिक्स करा. आणि जर तुम्हाला वाटलंच <clears throat> म्हणजे आपण तर गूळ बारीक किसून किंवा बारीक करूनच घेणार आहोत, तरीसुद्धा आपल्याला वाटलं की या पिठामध्ये आपल्याला गुळाचे खडे दिसत आहेत तर सरळ काय करायचं, मिक्सरच्या जारमध्ये हे पीठ भरायचं आणि एकदा मिक्सरला फिरवायचं, म्हणजे गूळसुद्धा सगळा असा मिक्स होतो आणि खडे याच्यात राहणार नाहीत. तर आता हे एक दोन मिनटं आपण मिक्स केला की लगेच आपल्याला कळून जातं यामध्ये गूळ आ म्हणजे खडे राहिले किंवा मिक्स झाला. ते हाताने सुद्धा आपण हे एकजीव करू शकतो, जसं आपल्याला करता येईल त्या पद्धतीने करायचं आहे.
तर आता मी बघा गूळ मिक्स करून घेतलेला आहे, पण याच्यात मला थोडे थोडे असे छोटे छोटे गुळाचे खडे दिसत आहेत. तर मी काय करते आता हेच मिक्सरचं भांडं घेते आणि त्याच भांड्यामध्ये हे पीठ टाकून घेते आणि एकदाच फिरवायचं आहे, याला फार फिरवत बसायचं नाही आहे. एकदाच फक्त मिक्सरचं म्हणजे हे फिरवून घ्यायचं आणि काढून घ्यायचं हे पीठ, म्हणजे गूळ चांगला एकजीव होईल. तर आता हे छान असं आपण मिक्सरला एकदा फिरवून घेतलेलं आहे हे पीठ. आता आपण या सर्व याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता मी इथे हाताने छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते, चांगलं एकजीव करून घेते. त्याआधी आपण यामध्ये सुंठ पावडर टाकणार आहोत आणि ही वेलची जी मी आताच कुटून ठेवलेली आहे ती सुद्धा यात टाकायची आहे. नक्की टाका, खूप छान लागतो याचा स्वाद. आणि सुंठ पावडर देखील टाकायची आहे. साधारण अर्धा चमच एवढी सुंठ पावडर टाकली. आता हे संपूर्ण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला वाटलं तर तूप यामध्ये गरम करून टाकायचं आहे आणि नाहीच वाटलं म्हणजे लाडू छान वळता या लागले तर अजिबात टाकायची गरज नाही आहे. आपण सर्व हे जिन्नस तुपामध्ये तळून घेतले आहेत. आता हे आपण छान असं मिक्स करून घेतलं आहे संपूर्ण. आता याचे लाडू आपण वळून घेणार आहोत. लहान मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर पहा असे छान हे वळल्या जात आहेत, म्हणजे यात आपल्याला तूप टाकायची गरज नाही आहे. वाटलं थोडंसं कोरडं हे तर मग आपण काय करायचं, एक दोन चम्मच तूप मेल्ट करून यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून असे लाडू वळून घ्यायचे. तर आता हे संपूर्ण लाडू मी तयार करून घेते, बांधून घेते. तर लाडू आपले वळून तयार झाले आहेत. मस्त असे हे लागतात, पौष्टिक असे हे अशा पद्धतीने लाडू नक्की करून पहा. कसे झाले मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. ज्यांनी आधीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट आणि पौष्टिक रेसिपीसह. तर आपले हे ड्रायफ्रूट्स कणिकचे पौष्टिक लाडू तयार झाले आहेत. नक्कीच सांगा मला कसे झाले आहेत ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा.